Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. भारतीय राज्यघटनेचे वैभवशाली अमृत वर्ष, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि समान न्याय हा आत्मा असलेला भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीला आज 75 वर्ष होत आहेत. त्यानिमित्तानं सोहम सार्वजनिक ग्रंथालय संविधान दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून प्रभाकर वंजारी सर, संविधानाचे गाडे अभ्यासक हे होते. समता, बंधुत्व, न्याय, समानता, लोकशाहीचा सर्वस्व विचार संविधानाने दिले आम्हा अधिकार. होय विद्यार्थी मित्रांनो, भारतीय संविधानाने प्रत्येक भारतीयाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार तर दिलाच, सोबत देशप्रती जागृत जबाबदार असण्याची जाणीव करूनही दिली. भारतीय संविधान हा प्रत्येक भारतीय नागरिकांचा मूलभूत हक्क, कर्तव्य, अधिकार आणि जबाबदाऱ्या याची दिशा ठरवणारा एक ऐतिहासिक ग्रंथ आहे. आपल्या प्रदीर्घ अभ्यास आणि चिंतनातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आदर्श संविधान लिहून या देशावर अनंत उपकार केले आहेत. संविधानाची निर्मिती हा देखील दीर्घ प्रवास होता. 2 वर्ष 11 महिने कामकाज, 144 दिवस चर्चा, 38 विद्यमान सदस्य अशा मंथनातून संविधान अस्तित्वात आले. 26 नोव्हेंबर 1939 रोजी मसुदा मान्यता दिली. 26 जानेवारी 1950 रोजी संविधानाची अंमलबजावणी सुरू झाली आणि प्रजासत्ताक भारताची मुहूर्तमेढ रोवली. या प्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष जगन्नाथ नेरकर यांनी प्रास्ताविक केलं व प्रदीप बोरसे यांनी आभार मानलं. ग्रंथालयाच्या ग्रंथपाल सौभाग्यवती वर्षा बोरसे यांनी नियोजन केलं. कार्यक्रमाला स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते, अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.